नमस्कार. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला बाजारगप्पांचा आजचा विषय येस बँक. येस बँक याच्या नावामध्ये यस आहे, पण त्याला यस म्हणावं की नो म्हणावं हा मला आज तागायत पडलेला प्रश्न आहे. अशी एखादीच बँक असेल, कारण बँक या शब्दाचा अर्थ विश्वासार्ह असा आहे, पण येस बँक म्हटल्यानंतर हे इतके परस्पर विरोधी शब्द एकत्र येतात की यातल्या यसवर विश्वास ठेवायचा, बँकवर विश्वास ठेवायचा की नोवर विश्वास ठेवायचा हे कळेनासं होतं. याचं कारण असं आहे की येस बँकेचा जर संपूर्ण इतिहास पाहिला तर खरं सांगायचं म्हणजे त्याच्याविषयीच्या सकारात्मक बातम्यांपेक्षा त्याच्याविषयीच्या नकारात्मक बातम्यांनीच ती बँक गाजते. केवळ मधल्या काही काळामध्ये राणा कपूरवरनं जे काही सगळं वादळ उठलं आणि स्टेट बँकेकडे त्याचा ताबा दिला किंवा कारभार दिला म्हणून मी हे विधान करतोय अशातला भाग नाही. पण बघा ना, अगदी अलीकडच्या काळामध्ये येस बँकेच्या एक विषयी एक बातमी प्रसिद्ध झाली. साधारणपणे सर्वसाधारण वर्तमानपत्रांनी त्याची फारशी दखल घेतली नाही, परंतु आर्थिक नियतकालिकांनी मात्र याची दखल जरूर घेतली आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय येस बँक. त्या बातमीनुसार येस बँकचे आत्ताचे प्रवर्तक, ज्याला आपण मराठीमध्ये प्रमोटर्स असं म्हणतो, ते साधारणपणे एक्कावन्न बावन्न टक्के त्यांच्याजवळ असलेला वाटा हे आता विकायला काढतायत. खरं सांगायचं म्हणजे येस बँक अगदी अलीकडच्या काळामध्ये अडचणीत आली होती आणि म्हणून त्याचा ताबा स्टेट बँकेकडे दिला होता. तो गाडी ती मूळ पदावरती आल्या आल्या स्टेट बँकेनं त्याचा दैनंदिन कारभार पुन्हा एकदा येस बँकेकडे दिला. त्याच्यानंतर येस बँकेमध्ये येत्या वर्षभरामध्ये H D F C bank साडेनऊ टक्के गुंतवणूक करेल अशी बातमी दिली गेली आणि त्याचा यथेच्छ सकारात्मक परिणाम हा येस बँकेच्या फा किमतींवरती झाला. मधल्या काही काळामध्ये वीस रुपयांच्या बाजारभावाच्या खालती गेलेला येस बँकेच्या शेअर्सची उलाढाल बाजारामध्ये तिशीच्या पुढे गेली आणि ती साधारणपणे अठ्ठावीस एकोणतीसवरती स्थिरावली. ही बातमी पुरेशी बाजाराच्या पचनी पडत नाही, तर आता ही बातमी आली आहे की येस बँकेचे प्रवर्तक त्यांच्याकडचा साधारणपणे एक्कावन्न ते बावन्न टक्के भांडवली वाटा विकतायत आणि त्याचं कारण असं दिलं की ह्याच्यामध्ये अनेक विदेशी संस्था त्याच्या गुंतवणूक करायला तयार आहेत. त्या बातमीमध्ये तर असंही म्हटलं तर की एका बँकेनं तर विदेशी बँकेनं किंवा विदेशी वित्त संस्थेनं तर येस बँकेचं ड्यू डिलिजन्स करायलाही सुरुवात केली आहे. ड्यू डिलिजन्स हे दोन कारणांकरता करतात की ज्या दरानं ज्या भावानं तो प्रवर्तक आपले शेअर्स विकू बघतो तेवढं खरोखर त्या मूळ संपूर्ण कंपनीचं व्हॅल्युएशन आहे का म्हणून ड्यू डिलिजन्स केलं जातं, आणि जे काही व्हॅल्युएशन येईल ते व्हॅल्युएशन देण्यायोग्य आहे का अशा दृष्टीने कंपनीचा त्या कारभार चाललाय का हे बघितलं जातं.
याचा अर्थ ज्याला खरोखरच अशा खरेदीमध्ये इंटरेस्ट आहे, स्वारस्य आहे, तो शब्दाचा पक्का आहे किंवा गंभीरपणाने तो त्या प्रपोजलचा विचार करतोय, उगाच बाजारात कोणी कोणीतरी ओ म्हणलं आणि दुसऱ्यांनी हो म्हणलं अशी ती परिस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे एखाद्या वित्तसंस्थेनं ड्यू डिलिजन्स करायला सुरुवात केली याचा ती संस्था आपल्याला शेअर सहभाग नोंदवेलच याची जरी खात्री नसली तरी ज्या कंपनीचा किंवा ज्या संस्थेचा ड्यू डिलिजन्स केला आहे ती केला जातोय, ती संस्था खरोखरच आपल्या पद्धतीनं आपला भांडवली हिस्सा प्रवर्तक कमी करू इच्छितात याची ती खात्री असते. आणि म्हणून आजच्या बाजारगप्पांचा विषय येस बँक असा आहे. या चारही चारही बँका ह्या विदेशी असतील, वित्तसंस्था विदेशी असतील तर रिझर्व्ह बँक जास्तीत जास्त सव्वीस टक्के इतकाच भांडवली हिस्सा एखाद्या विशिष्ट विदेशी संस्थेला देते. अर्थात याच्यामध्ये काही बदल करता येऊ शकतात. ज्या वेळेला मॅनेजमेंट रिजिग असतं, ज्या वेळेला काहीतरी एक पिनल ॲक्शन घेतलेली असते आणि त्याची एक भरपाई म्हणून ते काम केलं जातं, तेव्हा ही मर्यादा सव्वीस टक्क्यांच्या पुढे जाऊ शकते. ड्यू डिलिजन्समध्ये ही एक शक्यता पडताळून पाहिलेली असते. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की आत्ताच्या प्रवर्तकांना गेली कित्येक वर्ष जी ते संधी शोधत होते की त्यांना या ना त्या कारणाने येस बँकेतला आपला भांडवली हिस्सा कमी करायचा आहे. त्याच्यामध्ये अनेक भारतीय बँका आहेत, अगदी स्टेट बँक आणि एच डी एफ सी बँकसुद्धा आहे. त्यांना या निमित्तानं त्यांच्याजवळचे शेअर्स विकण्याची संधी मिळेल. इथे गमतीची गोष्ट आहे, स्टेट बँक आपला शेअर विकू शकते हे मी समजू शकतो, कारण त्यावेळेला शक्य होतं. स्टेट बँकेनं त्याच काळामध्ये त्यांच्या सात सबसिडियरीचं स्वतःमध्ये विलिनीकरण करून घेतलं होतं. त्याच काळामध्ये स्टेट बँकेनं भारतीय महिला बँकेचं स आपल्यामध्ये विलिनीकरण करून घेतलं होतं आणि साधारणपणे त्याच काळाला येस बँकेचा दैनंदिन कारभाराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी ही स्टेट बँकेकडे दिली होती. पण स्टेट बँकेनं अगदी ही प्रत्यक्ष कारवाई सुरू करण्याच्या आधीपासूनच स्पष्ट केलेलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये येस बँक ते मत आपल्या ताब्यात घेणार नाहीत, कोणत्याही परिस्थितीत त्याचं विलिनीकरण स्टेट बँकेच्या समूहामध्ये होणार नाही. अगदी तो व्यवस्थापकीय कारभार बघत असताना सुद्धा एक थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्टसारखं स्टेट बँक येस बँक चालवत होती. आणि ज्या क्षणी त्याला त्याच्यापासून हात दूर करण्याची संधी मिळाली, हात झटकण्याचे मुद्द्यामुळे म्हटलं नाही, कारण येस बँक स्टेट बँकेनं आपली जबाबदारी निभावलेली होती. मराठीत हात झटकणं याला जबाबदारीपासून पळ काढणं असा अर्थ आहे, तसं स्टेट बँकेने केलं नव्हतं. पण पहिल्या सेकंदापासून येस बँकेच्या बाबतीत स्टेट बँक स्पष्ट होती की आम्ही आमच्यातीलचं विलिनीकरण करणार नाही, आमचे अधिकारी दिले तरी ते एक संपूर्ण स्वतंत्र युनिट म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहू. तशा पद्धतीनं स्टेट बँकेनं त्याच्याकडे पाहिलं आणि विशिष्ट संधी येता क्षणी ते ह्या दैनंदिन जबाबदारीतनं मुक्त झाले. या पार्श्वभूमीवरती स्टेट बँकेनं आपला संपूर्ण किंवा अंशतः असलेला स्टेक येस बँकेतला विकणं हे समजण्याजोगं आहे.
पण ज्या वेळेला जे कोणी शेअर्स विकू शकतात अशी इच्छा यादी प्रसिद्ध होते आणि त्यात एच डी एफ सी बँकेचं नाव येतं तेव्हा गंमत वाटते. कारण अगदी काही आठवड्यांपूर्वी एच डी एफ सी बँकेला रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली आहे की येत्या वर्षभराच्या काळामध्ये येस बँकेच्या एकूण साडेनऊ टक्के इतकी भागभांडवली गुंतवणूक एच डी एफ सी बँकेला त्याच्यात करता येईल. म्हणजे एकीकडे अशी परवानगी मागायची आणि दुसरीकडे मात्र इथे स्टेक सेलमध्ये आपलं नाव येणं, कदाचित त्या यादीमध्ये एच डी एफ सी बँकेनं आपलं नाव दिलंही नसेल, पण याचे दोन संकेत मिळतात की H D F C bank जरी आत्ता आपला स्टेक सेल विकणार असेल तरी ती कदाचित वरच्या भावानं विकेल आणि या बातमीचा परिणाम म्हणून ज्या वेळेला येस बँकेचे बाजारभाव अजून खालती येतील त्यावेळेला त्याच्यासाठी त्या वर्षभराच्या मुदतीचा पूर्ण उपयोग करून घेत ते नव्यानं येस बँकेची खरेदी करतील. याचा अर्थ येस बँक ही संस्था काही प्रमाणात तरी विश्वासार्ह आहे किंवा त्याचं स्वरूप बदलता येऊ शकतं असं एच डी एफ सी बँकेला वाटत असावं का? हे जर एच डी एफ सी बँकेला वाटत असेल आणि ते वाटणं बरोबर असेल तर H D F C bank आणि येस बँक दोघांचेही शेअर्स वर जातील. पण एच डी एफ सी बँकेनं येस बँकेमधला आपला स्टेक वाढवला आणि जर येस बँक त्यांच्या मनासारखी चालली नाही तर जसं जगवारचं ओझं बराच काळ टाटा मोटर्सवरती होतं, कोरसचं ओझं टाटा स्टीलवरती होतं, हॅवेल्सनं दुसऱ्याची कंपनी चालवायला घेतली त्याचं ओझं होतं, असं yes bank H D F C सारखं होईल का किंवा एच डी एफ सी बँकेसाठी होईल का याचाही विचार केला पाहिजे. म्हणजे आजच्या बाजारगप्पांचा विषय येस बँक हा जरूर आहे, पण परिणाम मात्र एच डी एफ सी बँकेवरती होणार आहे, कारण ते नव्याने गुंतवणूक करण्याची परवानगी मागून बसली आहेत. म्हणजे एकीकडे परवानगी मागून स्टेक वाढवायचा आणि दुसरीकडे वरच्या भावाने विकायचं, अशी डबल स्ट्रॅटेजी जर एच डी एफ सी बँकेसारखा सुज्ञ गुंतवणूकदार करत असेल तर मुळातच येस बँक या संस्थेबद्दल एक नव्यानं प्रश्नचिन्ह उभं राहतं. पण त्याच वेळेला एक दुसरीही सकारात्मक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की येस बँक ही तांत्रिकदृष्ट्या अत्यंत प्रगत बँक आहे. आपल्याकडं ज्या बँकांना डिजिटल रुपयामध्ये व्यवहार करण्याची पहिली यादी मुभा देण्यात आली त्या पहिल्या यादीतलं एक नाव येस बँक हे आहे. येस बँकेची असलेली तंत्रकुशलता आणि येस बँकेमध्ये असलेले देशी विदेशी खातेदार यांचा जर विचार करायचा झाला तर एक बँकिंग युनिट म्हणून त्याच्या क्षमतेविषयी प्रश्न नसला तरी त्याच्या इच्छाशक्तीबद्दल जरूर प्रश्न असू शकतो. त्या इच्छाशक्तीशी अडचण आहे म्हणून असलेला स्टेक मिळेल त्या चांगल्या भावाने विकायचा हे एक उद्देश असू शकतं, पण ती कार्यक्षमता चांगली आहे ती आपण सगळ्या कामासाठी वापरू शकतो असा विश्वास जरी नसला तरी अशी शक्यता दिसत असल्यामुळे काही जण तो स्टेक वाढवतात का याचा विचार करावा लागेल.
आणि येस बँकेचा विचार करत असताना दुसरी गोष्ट लक्षात घ्यायला लागेल. भारतीय चलन आणि विशेषतः डिजिटल रुपया याला आज मितीला जगातल्या जवळजवळ एकवीस देशांनी चालना दिली आहे. या देशांमधल्या ग्राहकांशी येस बँकेशी असते येस बँकेचे असलेले व्यावसायिक संबंध हेही गणित इथं नक्कीच आवर्जून लक्षात घ्यावं लागेल. आणि हे गणित लक्षात घेणं म्हणूनच आजच्या बाजार गप्पांचा विषय येस बँक हा आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराने येस बँकेच्या शेअर्सविषयी नेमकं काय धोरण स्वीकारावं हा खरं म्हणजे प्रश्न आहे. असं असेल तर मला स्वतःला वाटतं की या चर्चेच्या गदारोळामध्ये येस बँक हा शेअर खरं सांगायचं म्हणजे ट्रेडिंगसाठी जास्त चांगला वाटतो. काही वेळेला डे ट्रेडिंग शक्य होईल, काही वेळेला पोझिशन ट्रेडिंग शक्य होईल. फार फार तर आज मितीला तो शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी आणि तोही टप्प्याटप्प्यानं खरेदी करायचा शेअर आहे असं मला वाटतं. निदान एक गोष्ट करता येऊ शकते की येस बँकेमध्ये डे आणि पोझिशन ट्रेडिंग करून मिळालेल्या नफ्यामध्ये बसतील इतकेच शेअर येस बँकेचे शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये घ्यावेत. या शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटमधनं जे कॅपिटल ॲप्रिसिएशन होईल त्या कॅपिटल ॲप्रिसिएशनमध्ये बसतील इतकेच शेअर येस बँकेचे मध्य मध्यम ते मीडियम टर्मसाठी घ्यावेत आणि हीच प्रक्रिया मध्यमकडनं दीर्घकाळाकडं जाताना करता येईल. थोडक्यात एक विशिष्ट रक्कम इतकीच आपल्या गुंतवणुकी योग्य रकमेच्या इन्व्हेस्टेबल सरप्लसच्या येस बँकेसाठी राखून ठेवावी आणि त्यातल्या प्रत्येक चक्राचा कधी डे ट्रेडिंग, कधी पोझिशन ट्रेडिंग, कधी small investment, short term investment, कधी मीडियम टर्म इन्व्हेस्टमेंट, कधी लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून गुंतवणूक करत जावी. म्हणजे खिशातनं नवीन भांडवल न काढता मिळालेला डिव्हिडंड आणि झालेला भांडवली नफा यातनं पुढच्या टप्प्यावरची येस बँकेतली गुंतवणूक करणं हे जास्त संयुक्तिक ठरेल याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय येस बँक. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे माझे वैयक्तिक दुराग्रह असतील, आकस असतील, गैरसमज असतील, मी नाकारत नाही, कारण शेवटी मीही हाडामासाचा माणूस आहे. परंतु येस बँक म्हटल्यानंतर माझी पहिली प्रतिक्रिया नो असते. पण अशा पद्धतीनं विचार करायचा असेल तर यस म्हणावं की नाही असा प्रश्न जी तुमच्यासमोर उपस्थित करते त्या संस्थेचं नाव येस बँक असतं. मनपूर्वक धन्यवाद.